पुण्यात गेल्यानंतर मोठी वाहतूक विस्कळीत होईल, अडचण. आज चौथ्या दिवशी गेल्या 7 तासांपासून रांजणगाव ते शिक्रापूर या दरम्यान 14 किलोमीटर अंतर कापलेलं आहे आणि या अंतरामध्ये असंख्य ठिकाणी मोठ्या संख्येनं मराठे रस्त्यावर उतरून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत आहेत. आई बहिणी त्यांचं स्वागत करतायत, औक्षण करतायत, त्यांना शुभेच्छा देत आहेत आणि तरुणांचा प्रचंड मोठा उत्साह या रॅलीमध्ये आहे. आणि जी संख्या अंतरवाली सराटीहून निघाली होती त्याच्या कितीतरी पटीनं ही संख्या वाढत चाललेली आहे आणि संध्याकाळी पुण्यातला हा मुक्काम किती मोठ्या संख्येनं होतो याची सगळ्यांना उत्सुकता आहे. आता काही वेळापूर्वी याच गाडीच्या टपावर बसून मनोज जरांगे पाटलांनी दुपारचं जेवण घेतलेलं आहे आणि दुपारचं जेवण घेत घेतच सगळ्यांच्या सत्काराचा, स्वागताचा सन्मान करत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आत्ता तुम्ही दुपारचं जेवण घेतलं आणि ती गाडीवर बसून असंख्य मराठे तुमच्या सोबत येण्यासाठी इच्छुक आहेत, तुमच्या बरोबर चालतायत. आत्ता या घडीला तुमचं सरकारचं काही बोलणं झालंय का किंवा या आंदोलनासंदर्भात नेमकं पुढचं पाऊल काय असेल सध्या?
काय बोलणार, रात्री आलते त्यांचे सरकारच्या वतीने आयुक्त साहेब. आता हे 2 दिवसात समजा आता झालंय, आपण आपलं आहे ते ठाम मत सांगितलेलं आहे. आता ते काय करायचं त्यांनी ठरवायचं, आम्ही आमच्या याच्यावर ते ठाम आहे.
पण आता ही जी संख्या आहे ही संख्या वाढत चाललेली आहे आणि पुण्यात गेल्यानंतर मोठी वाहतूक विस्कळीत होईल, अडचण होईल अशी शक्यता आहे. या गर्दीला तुम्ही काय सांगाल?
हजारो रस्ते आहेत मुंबईला, आमच्या मुंबईला एखादा रस्ता एक बाजू आम्हाला दिली म्हणून काय फरक पडला? आम्ही शांततेत यायला लागलो. कधी काय मागितलं आम्ही सरकारला? ही दैवत जनता आहे त्यांची, त्यांनाच राजगादीवर बसवलंय. एक रस्ता आम्हाला नसतो नाही काही लोकशाही मार्गाने आंदोलन करायला. आमरण उपोषणापेक्षा दुसरं काय उपोषण असतं? आणि कायदा आणि संविधान तर सांगतंय लोकशाही मार्गाने आपण मागणी करू शकता, तो अधिकार दिलेला आहे. त्याच पद्धतीने चाललो, सगळेजण चाललो. तुम्ही एक जणाला द्यायना तर सगळे चाललो, तुम्हाला विनंती करायला द्या म्हणून.
आपण आता हा जो मराठा दिसतो आहे तो किती संख्येनं असेल असं तुम्हाला वाटतं बरं? वाहनाची संख्या, तुमच्या सोबत येणाऱ्या मराठ्यांची संख्या?
वाहनाचे सध्या 2-2.25 लाख असेल बहुतेक आजची.
बर,
पण हे आता जसे जसे आता मुक्काम वाढत जाते, आता बाकीचा विभागाला जॉईन होते ना आम्हाला पुण्याच्या थोडं पुढं गेलं की संख्या मुंबईत मोजा त्यांना म्हणा, गल्ली गल्लीत जायचं, गल्ली गल्लीत मराठीच आहेत.
अच्छा. पण तुम्ही जो दावा केला आहे की 3 कोटी मराठे मुंबईच्या गल्ली गल्ली दिसतील, तो आकडा होईल पूर्ण?
मला लेकरू म्हणून हे समाज रस्त्यावरती मला आशीर्वाद द्यायला तो याच्यावर आकडा आता मोडणार आहे.
आकड्याचं गणित मी बी करू शकत नाही आता, सरकार नाही करू शकत आता.
तुम्ही ही संख्या, ही गर्दी, तुम्ही आकडा सांगताय मुंबईतला गल्लो गल्ली मराठे दिसतील, पण मग सरकार का या सगळ्यांचा विचार करत नाही?
तेच माझं म्हणणं आहे ना, तेच माझं म्हणणं आहे. एवढा मोठा समाज एकत्र आला, रस्त्यावर त्या माता मावल्या ताकदीने एकत्र आल्यात. माता मावल्या रस्त्यावर ते येत नव्हते, स्वतःच्या लेकराचं भविष्य नशीब तिला दिसायला लागलं. आज रस्त्यावर सकाळीपासून उभा आहेत, 8 वाजल्यापासून येणार आहे म्हणून. आता किती वाजलेत माहीत नाही मला, 2 2:30 3 वाजले असतील, 3-4 तरी. याची सुद्धा सरकारला जाणीव नाही, त्याला मी काय करू? सरकारच्या हेही लक्षात यायना, इतक्या ताकदीनं मराठा एकत्र आलाय, याचा अर्थ आता दिल्याशिवाय पर्याय नाही नसता हे आंदोलन वेगळ्या दिशेला जाऊ शकतं.
दोनच सरकारच्या समोर पर्याय आहेत, एक तर तुम्हाला रोखायचं किंवा तुमच्या मागण्या मान्य करायच्या.
ती चूक ते नाही करणार आता, ती चूक ते करणार नाहीत आता. त्यांनी जर ती चूक केली ना, त्यांच्या आयुष्यातली सर्वोच्च आणि सगळ्यात मोठी चूक असेल. कारण आता मराठ्यांना रोखलं एवढं सोपं नाही, आणि त्यांनी गोडी गुलाबीनंच हे काम घ्यावं हातात. आता त्यांनी ते तेवढंच काम करावं आता की प्रेमानं हे आंदोलन जिंकावं. दादागिरीची भाषा केली काठ्या कुठ्याची अंतरवालीसारखी, हे आंदोलन राज्यातलं रस्ताच नाही असा की तिथं मराठा नाही म्हणून, आणि मुंबईत बी रस्ताच नाही असा की तिथं मराठे नाहीत म्हणून. त्यांच्या हातानं त्यांचं आयुष्य त्यांनी खराब करू नये राजकीय. कारण त्याच्या पुढचंही सांगतो आता सामच्या माध्यमातून, जाऊ द्या, ते
सरकारसमोर एकच पर्याय,
मराठ्यांना आरक्षण देणे नसता मला गोळ्या घालून मारून टाकणे, आणि मला मारलं त्यांचा कार्यक्रम कायमचा संपला म्हणून समजायचा राजकीय आयुष्यातून. वर्षानुवर्ष शब्द लिहून ठेवा म्हणा सरकारला, वर्षानुवर्ष या राज्यातलं आंदोलनच बंद होणार नाही, वर्षानुवर्ष लगातार सुरू राहणार 24 घंटे. याची किंमत आणि तुम्हाला येणारा पश्चाताप महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन पश्चाताप करावा लागेल, महाराष्ट्रात राहून नाही. मराठ्यांना चॅलेंज करणं एवढं सोपं नाही, त्यांच्या डोक्यातली हवाच निघा नाही. मराठे असे मराठे मराठे झाले एक, तुम्ही झोपेतच आणखीन एक झाले एका तर्फे आले बी एका बाजूला ते.
म्हणून एकमेव पर्याय तो मागण्या मान्य करणं आणि ते करावं असं आवाहन पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला केलेलं आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Shikrapur, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.